आज संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पुण्याहून आळंदीहून निघाल्याच्या नंतर वाटचाल करत एक एक पाऊल टाकत वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. आणि कालचा मुक्काम वाल्हे या ठिकाणी होता. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान सकाळी झालेलं आहे आणि सर्व वारकरी आज लोणंद या मुक्कामाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत. ही वाटचाल करत असताना वारकऱ्यांच्या सेवेसाठी जागोजागी अनेक भक्त वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते नाश्त्याच्या माध्यमातून असो, जेवणाच्या माध्यमातून असो, सेवा करण्याचा प्रयत्न करतात. वाल्ह्याहून निघाल्याच्या नंतर दहा किलोमीटर अंतरावर लोणंद आणि वाल्ह्याच्या मध्ये पिंपरी खुर्द हे नावाचं गाव आहे आणि या, या ठिकाणचे श्री गणेशरावजी थोपटे यांचा या ठिकाणी मळा आहे, ज्याला पाटलाचा मळा म्हणतात. या ठिकाणी त्यांनी आमची दिंडी क्रमांक एकशे तीन, जी दिंडी आमचे गुरुवर्य संती ब्रह्म माधव बाबा इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली जी दिंडी चालते आणि गणेशरावजी थोपटे यांच्या शेतात आता आलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांच्यातर्फे वारकऱ्यांच्या सेवेसाठी या दिंडीतील सर्व वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांनी याच्यासाठी बेतही अतिशय छान ठेवलेला आहे. पुरी भाजी आणि बुंदी, पुरी भाजी बुंदी असा बेत आहे. या ठिकाणी मसाला पुरी सुद्धा काढण्यात येत आहे, साधी पुरी सुद्धा काढण्यात आलेली आहे. एक दोन पिढ्यापासून त्यांची ही सेवा सारखी अविरत चालू आहे. त्याबद्दल त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे ते कमी आहेत. या ठिकाणी श्री गणेशरावजी माझ्या सोबत आहेत. त्यांच्याच पाटलाचा मळा या ठिकाणी आता आम्ही आहोत आणि त्यांच्या धर्मपत्नी ज्योतिताई ह्या सुद्धा आता सोबत आहेत. त्यांच्यातर्फे ही वारकऱ्याची दरवर्षी सेवा ती घडते आणि आज योगायोगानं माझं या ठिकाणी येणं झालं आणि त्यांचं हे जे सेवेचं व्रत आहे ते आपल्या समोर आणावं, एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आणावं म्हणून हा एक अल्पसा प्रयत्न आहे. तर मी आता गणेशरावजींना सुद्धा या संदर्भात दोन शब्द त्यांचं मनोगत दोन शब्दात व्यक्त करण्याचं विनंती करणार आहे. हे जे तुम्ही या ठिकाणी वारकऱ्याची सेवा करता या संदर्भातला आपलं मनोगत त्यात आपण सांगा.
आज आमच्या पाटलाच्या मळ्यामध्ये म्हणजे पिंपरी खुर्द गावामध्ये जे बाबा महाराज यांची दिंडी रथाच्या पाठीमागे एकशे तीन दिंडी नंबर आहे आणि हे आमच्या परंपरापासून चाललेले ही रूढ आम्ही कायम चालू ठेवणार आहे. मी बाबांचे कायम ऋणी राहील आणि बाबांनी अशीच मला भरपूर सेवा चांगल्या पद्धतीने दिली. बाबांचे मी कायम म्हणजे माझे माझ्या अन्नदानात मी कायम त्यांना माझ्या ह्याच्यापर्यंत मी हे करू शकेल आणि माझ्या पाठीमागे सुद्धा माझी मुले कोणी असतील तिथे सुद्धा आम्ही सगळेजण हे करू.
पाऊले चालती पंढरीची वाट.
पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी करेन उपवासी, गाईन अहर्निशी नाम तुझे. नाम विठ्ठलाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे.
पण वर्तमान काळात चालूच आहे आणि भविष्य काळात सुद्धा त्यांचे मुलं वगैरे सर्व ही सेवा कायम अविरत ठेवतील असा त्यांचा संप्रदायाचं सर्वात महत्वाचं दोनच लक्षण आहे आणि सगळ्या संतांनी दोनच सांगितलेले, त्याच्यामध्ये पहिली सांगितलेली आहे भक्ती आणि दुसरी सांगितलेली आहे सेवा. तर भक्ती करणारे वारकरी पंढरपुराच्या दिशेने चालले आणि सेवा करणारे, त्यांची सेवा करणारे हे सुद्धा त्या पंढरपुराच्या विठ्ठलाच्या सेवेतच आहेत. अशा पद्धतीने हा सर्व कार्यक्रम आहे. आज गणेशरावजी या ठिकाणी भेटले आणि त्यांच्या पाटील मळा या ठिकाणी येण्याचा योग आला. भक्तांसाठी जो प्रसाद या ठिकाणी तयार करणं चालू आहे, आता त्या प्रसादाचा लाभ घेण्याचा योग मलाही आला आणि सर्व भक्तमंडळींना आला. गणेशरावजींना आणि सर्व पिंपरे खुर्द येथील गावकऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि अशीच अविरत सेवा त्यांच्या हातून घडत राहो एवढी माऊली चरणी, पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय. आमच्या सोबत दिल्लीमध्ये असलेले श्री दिनेश सावजी वसमत आणि नंदूभाऊ सावजी वसमत हे दरवर्षी दिंडीमध्ये असतात, आमच्या सोबत असतात. सेवेमध्ये आपला काहीतरी थोडाफार हातभार लागावा म्हणून या ठिकाणी पुऱ्या काढण्याचं काम करत आहेत. अविरत सेवा ते त्यांची चालूच असते, पण आज त्यांनी विशेष सेवा म्हणजे पुऱ्या काढण्याचं काम चालू आहे. बघा कशा या मसाला पुऱ्या कशा छान बनावं लागले ते, त्याबद्दल यांचंही अभिनंदन करणं तेवढं केवढं तेवढं कमी आहे. हे बघा पुऱ्या, मसाला पुऱ्या, मसाला आणि त्या साध्या.
हे मसाला पुरी आहे, साधी पुरी आहे.
आता आम्ही कोणती खायची?
दोन्ही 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 पुरी खायच्या.
दोन्ही बी घाला. दोन्ही पुऱ्याचा आपल्याला आस्वाद या ठिकाणी आनंद घ्यायला मिळणार आहे.
दोन्ही पुऱ्याचा आनंद घ्या.
त्यांचंही अभिनंदन आणि गणेशरावचं विशेष अभिनंदन. त्या सर्वांचं पुन्हा एकदा मनस्पूर्वक अभिनंदन. धन्यवाद. या भक्ती मेळाचा व्हिडिओ मी आपल्याला आता युट्यूबवर टाकणार आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.